दरम्यान एक मोठी बातमी समोर येते. एकनाथ शिंदेला दिल्लीला रवाना Eknath Shinde हे दिल्लीला रवाना झाल्याची माहिती आता सूत्रांनी दिलेली आहे. उपमुख्यमंत्री राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे दिल्लीला रवाना झाल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. आपण बघतोय राज्याचे उपमुख्यमंत्री हे Eknath Shinde दिल्लीला रवाना झाल्याची माहिती समोर येते. सूत्रांनी Saam TV ला माहिती दिलेली आहे. कालच मंत्रिमंडळ बैठकीत Eknath Shinde Eknath शिंदेच्या आमदारांनी बहिष् मंत्रिमंडळ बैठकीवर बहिष्कार टाकला होता. त्यानंतर MahaYuti त काही कुरघोडी सुरू आहे का अशा देखील बातम्या समोर आलेल्या होत्या आणि आता Eknath Shinde दिल्लीला रवाना झालेले आहेत. Eknath Shinde दिल्लीत नेमकं कोणाची भेट घेणार हे देखील बघावं लागणार आहे. Amit शहांची ते भेट घेण्याची शक्यता असल्याची माहिती देखील सूत्रांनी वर्तवली आहे. सूत्रांनी ही माहिती दिलेली आहे. Eknath Shinde दिल्लीत Amit शहांची भेट घेण्याची शक्यता आहे. कालच एकनाथ शिंदेच्या मंत्र्यांनी मंत्रिमंडळ बैठकीवर बहिष्कार टाकला होता. फोडाफोडीचं जे राजकारण सध्या महानगरपालिका निवडणुकीत सुरू आहे त्यावरून एकनाथ शिंदेच्या आमदारांनी आणि मंत्र्यांनी बहिष्कार टाकला होता ना, ते आता त्यानंतर Eknath Shinde दिल्लीला रवाना झालेले आहे. मंत्र्यांच्या नाराजी नाट्यानंतर शिंदे हे दिल्लीला रवाना झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आणि आता ते केंद्रीय गृहमंत्री Amit शहांची भेट घेण्याची शक्यता आहे. आपण बघतोय मंत्र्यांच्या नाराजी नाट्यानंतर Eknath Shinde दिल्लीला रवाना झाल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. ते Amit शहांची भेट घेण्याची शक्यता आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी Suraj Masudkar. सूरज, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेला शिंदे हे दिल्लीला रवाना झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. काय अधिकची माहिती?
निश्चितच आज दिवसभर जो आहे तो कार्यक्रम आहे Eknath Shinde यांचा राखीव होता. आज काही कार्यक्रमाला Eknath Shinde गैरहजर राहिल्याची माहिती देखील समोर आली होती आणि त्यानंतर आज आता Eknath Shinde जे आहेत ते दिल्लीसाठी रवाना झालेले आहेत. तर दिल्लीत ते वरिष्ठ नेत्यांची जे आहेत ते भेट घेणार आहेत. तर जर का पाहिलं तर काल आपण ज्या काही नाट्यमय घडामोडी पाहिल्या, नाराजी नाट्य पाहिलं, शिवसेनेच्या मंत्र्यांनी जे आहे ते कॅबिनेट बैठकीवरती बहिष्कार टाकला होता आणि त्यानंतर शिवसेनेच्या मंत्र्यांनी जे आहे ते मुख्यमंत्र्यांची भेट घेतली होती आणि नंतर मुख्यमंत्र्यांनी देखील जशास तसं उत्तर जे आहे ते शिवसेनेच्या मंत्र्यांनी दिलं होतं. त्यामुळे कुठेतरी या भेटीला फार महत्व आलेलं आहे, कारण शिवसेनेचं म्हणणं आहे की युतीमध्ये राहूनच मित्रपक्ष जो आहे तो शिवसेनेची ताकद कमी करण्याचा प्रयत्न.
नक्कीच सूरज, आता ते Amit शहांची भेट घेणार आहे. Eknath Shinde Amit शहांची भेट घेणार आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.